हॅलो हाय नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे मकर संक्रांतीचा सण. तर सगळ्यात अगोदर मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि बघा, सणासुदीच्या दिवशी आपल्या प्रत्येक जणीचीच खूप काही गडबड उठलेली असते. तिळाचं असं कूट बनवले, तीळ भाजून बारीक केले आणि यामध्ये आता गूळ मिसळायचा आहे खिसून. पीठ पण मळून ठेवले.
मम्मी, एवढा सुगंध कसा भारी येतो ग?
बनवले काहीतरी खास.
काय खास?
अरे तीळ भाजलेत आणि बारीक केलेत, गूळ मिक्स केलाय बघ. तिळाचं कूट बनवले, त्याचा सुगंध येतोय.
तिळाचं कूट.
हम्म. ह्याच्या पोळ्या बनवायच्या आता.
बर, मी मोबाईल घेऊ?
घे. कशा तरी पटपट केल्या गोड पोळ्या. तिळाच्या पोळ्या बनवल्या. बरं ऐश्वर, एक काम कर, आपल्या मामाच पूजा करून घे देवाची पटकन.
काय?
मला अजून इथलं बरंच आवरायचंय, माझं स्वतःच आवरायचंय अजून.
बर, ठीक आहे.
मग करा पूजा शान बाळा जा.
हा. हा.
ऐश्वरला सुद्धा देवाबद्दल गोडी वाटावी त्यासाठी फुलं आणणे किंवा देवाची पूजा वगैरे करणे अशी छोटी छोटी कामं मी त्याला सांगत असते आणि तो देखील आवडीने ही सगळी कामे करतो. त्याला सुद्धा देवाबद्दल खूप आवड आहे. माझं आवरून होईपर्यंत त्याने पूजा पण केली. खोबरं, बदाम, हळकुंड, सुपारी आणि विलायची, अजून लवंग राहिले. एक दोन तीन चार पाच लवंग एक. आणि सकाळी फुलं आणली होती वॉकिंगला गेल्या, बघ की फुलं सुकली.
हम्म.
खाऊची पानं. आता हे कधी पसारा आवरायची मी सगळा. चला
आता हे कुठं जायचं?
बाबू, लवंग आण जरा तिथं ड्रेसिंग टेबलवर आणते. लवंग घेते. अजून काय? हां, खारीक राहिली, खारीक आणते थांब. एक दोन तीन चार पाच, मी खारीक घेऊन आले.
हम्म.
इथं चटई अंतर तोपर्यंत.
ओके. ये मम्मा.
प्रत्येक वर्षी माझ्या पाच संक्रांती आणि माझ्या आत्तींच्या म्हणजे सासूबाईंच्या पाच संक्रांती अशा दहा संक्रांतीचं पूजन मी करते. आणि आता पानाचे विडे, आमच्या इकडे विडे घेण्याची प्रथा आहे. मकर संक्रांतीचा सण सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास मानला जातो आणि हा खरं तर तीन दिवसांचा सण असतो, भोगी, मकर संक्रांती आणि किंक्रांत. या सणाला खूप पौराणिक महत्त्व आहे आणि ते महत्त्व काय आहे हे थोडक्यात मी तुम्हाला सांगते. म्हणजे पूर्वी ही कथा मी ऐकली होती, मला जेवढं आठवते तेवढं सांगते तुम्हाला मी. त्या काळामध्ये शंकरासूर नावाचा आणि किंकरासूर नावाचे असे दोन राक्षस होते आणि ते दोघे भाऊ होते. त्या भावांनी सगळ्या पृथ्वीवर भोगाचं थैमान घातलं होतं. मग त्यांना मारण्यासाठी संक्रांती देवीने जन्म घेतला होता.
आणि त्यानंतर मग शंकरासुराला संक्रांती दिवशी मारलं आणि किंकरासुराला किंक्रांती दिवशी मारलं. म्हणून देवीची म्हणजे संक्रांती देवीची आठवण म्हणून हा सण साजरा केला जातो. पूजन करून झाल्यानंतर आता नैवेद्य दाखवते. आणि प्रत्येक वर्षी मी पुरणपोळी बनवते, पण यावर्षी पुरणाचा घाट काय घातला नाही. आणि जास्त करून आज तिळगुळाचा मान असतो, त्यामुळे मग तिळगुळाच्याच पोळ्या मी बनवलेत.
<laughs> ही कुठली स्टाईल
<laughs> काय करायचं आता, तुझ्या मम्मीला होत नाही एवढं. गोड मानून घ्या आई साहेब. त्या अखंड सौभाग्य ते मातोश्री सोन्यासारखा संसार काय चुका माफ करा. आता ही एक संक्रांती घ्यायची इथली, यातलं इथं ठेवायचं.
आहे? त्याच्यात काय ठेवायचं?
हे घ्यायची. आता काय करायचं दाखवते की
त्यातलीच का घ्यायची?
पूजा केलेलीच घ्यायची रे. आणि त्याच्यात तीळ घ्यायचे पांढरे. आता काही ठिकाणी काळ्या तिळानं ओवसते, पण पांढऱ्याच तिळाने ओवसायचं असतं. त्याच्यात गुलाल घ्यायचा आणि मिक्स करायचं चांगलं. आता तुळशीला ओवसून यायचं अगोदर, कारण मी आता यावर्षी गावात खाली जाणार नाही, त्यामुळं मग इथल्या इथं तुळशीला आणि कोणी बायका जर घरी आल्या सवासणी तर त्यांना ओवसणार आहे. बस तुम्ही तुळशीला ओवसून येते.
बर. मामा झालंय का? मला भूक लागली.
झालं झालं, दोनच मिनटं झालं. हे ठेवते तिथं. सणसूद म्हटलं की खूप वेळ होतो आणि मला पण असाच वेळ झाला आज. ऐश्वरला पण भूक लागली होती, तर अण्णांना आणि ऐश्वरला जेवायला वाढले. आज उपवास असतो आणि म्हणजे नवऱ्याच्या पाया पडल्याशिवाय उपवास सोडायचा नसतो, त्यामुळे यांना मी बोलवून घेतलेलं आहे दुकानातून. एक दहा मिनिटाची सुट्टी काढून आले ते. आहो या की, शुभेच्छा देऊया की. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना आमच्याकडून खूप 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 मनापासून शुभेच्छा.
हॅपी मकर संक्रांती.
<laughs>
बस येऊ का?
हां ठीक आहे, चालेल या.
बरं ठीक आहे, चल येऊ का काय?
तेव्हा ओळखीचे जायचं ना? होय बरं या या, त्यांना पण बोलवा, म्हणजे सगळ्याजणी मग व्हिडिओ तरी घ्यायला येतील. मग आताच येत आहे का इथंच?
बीड
बायका जातील तोपर्यंत विडा तुम्ही नाही का विडे घेत पानाचं नसतेत का?
नाही.
बरं थांबा, आले मी कुंकवाचं घेऊन येते.
मी नाही या वर्षी खाली आली गावात हो. हं. बघा बायका जाते त्या नाही तर. ओ या की, या या सगळीच या, सगळीच या.
या या दोन मिनिटं या.
हवा लाईट लावते. या सगळीच या, आत या. थांबा थांबा थांबा, शूटिंग चालू आहे.
ऑपरेशन कधी झालं? पाणी वगैरे द्या जरा.
भैया पाणी आण रे. देतो, बसा सगळी. भैया गेला खेळायला.
झाले त्यांनी पाठीमागे व्हा.
व्हायचं अजून एक मिनिट. सीताचा वसा, रामाचा वसा, जन्मभूमी वसा. सगळ्यांना लावलाय आता, सगळी लावायला लागली ती. आता मला कुणी कुणी लावलंय लावायला.
कुणाल कुणाल नाही का हो?
कुणाला गेला खेळायला हायस्कूलवर, आत्ताच गेला.
मनीषा ताई बरं
सीताचा वसा, रामाचा वसा, जन्मभूमी वसा.
किती?
आला की मगाशी माझ्याजवळ या. होय का तू चौघी जागा
हं हं
इथं बसा की हो, इथं बसा की.
मांडीवर बसू.
हं इकडं आहे की सोफा, सोफा आहे की बस
खुर्ची आहे की इकडं.
बघा.
बस बस बस, बेत नाही कुणाच्या बापाला.
सोप्यावर बसा थांबा. थांबा, लावा लावलं लावलं नाही ना तेच गडबडीत कुणा कुणाला लावले.
हे जरा हे हे घे. बस काय झालं आता?
तिकडून या असं हो.
प्रत्येक सुवासिनीच्या भांगामध्ये गुलाल आणि पांढरे तीळ मिक्स केलेले सीताचा वौसा, रामाचा वौसा, जन्मोजन्मी वौसा असं म्हणत भांगात भरतात.
लावायचं कुणा कुणाला राहिले बघा.
आपण बी राहिलो दोघे.
केलेलं आलंच की.
हा सवासणीच्या वेळेस.
होय. सवासणीची वेळ.
सवासणीला.
हा आणते आणते,
पाणी नाही का?
असते.
थांबा
थांब की अगं, त्यांचं होऊ दे की तर एक
देते.
दमलो तो जरा बसलो म्हणून तर.
नाही बसा की हो.
तुम्ही देवळात आला नव्हता?
सीताचा वसा, रामाचा वसा, जन्मभूमी वसा. नाही आली मी.
तुम्ही त्या खुर्चीवर जावा.
या या.
मला चक्कर येते जरा जरा हो.
किती झालं ऑपरेशन तुझं?
ऑपरेशन होऊन झाले की चार महिने होऊन गेले.
तसंच बंद असतंय ना, पहिलं उघडं असायचं ना.
हा. कशाचं ऑपरेशन? हम्म.
हृदयाचं
ऑपरेशन.
कुणाचे? सासरे बाबा.
सासरे ती काय तिथं दोघांचा फोटो आहे.
देते पाणी सगळ्यांना.
जरा तिळगुळ घ्या, गोड बोला.
इकडं आणते की थांबा. असं तिळगुळ घ्या, गोड बोला.
शाला मावशी
बसा, पाणी देते सगळ्यांना. थांबा, लगेच गडबड करू नका जायची.
खालीच बस म्हणायचं.
खाली बसू नका, टाकते काय तर.
अहो, असू द्या बाबा, नको गारगार वाटतंय.
थांबा थांबा
जरा ठेवूया खाली आता, आता मोकळा व्हायचं.
थांबा, बसाय टाकते, खाली बसू नका. असू द्या.
असू द्या, असू द्या.
मला नाही उचलायचं अजून वजन.
म्हणून कशाला राहू द्या.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
राहू दे.
बसा की मग, खाली कसं बसताय?
नको राहू दे.
नको नको, राहू द्या.
बसायचं नाही उचलत मी.
राहू द्या, बसाय बसा.
बसा, पाणी दे.
ऑपरेशन
एवढं होत नाही हो. डॉक्टरने म्हणजे लय हे करू नका म्हणले ते असं दगदग करू.
इथं खुर्ची
काय मी नव्हते, मी पुण्यालाच होती तिकडं.
पुण्याला आहे, भाऊ आहे ती भाऊजी आहे तिकडंच होती चार पाच महिने.
देऊ का? माहेर तिकडंच आहे.
आणि इथं
इथं ती डबा लावला होता.
डबा लावला होता.
मला वाटतं शाळा सुरू झाल्या झाल्या मी आलेली पोरांचा पोराचा आमच्या तास लावायचा तेव्हाच आपली गाठ पडलेली, त्याच्यावर तुम्ही दिसलाच नाही ऑपरेशनलाच गेला असेल.
हा, इथं. नाही, परत मी तिकडेच गेली परत.
हा.
त्या गणपती च्या गौरी गणपतीच्या आधी गेल्या होत्या.
होय.
जाऊ मावशी.
आता निरंजनी लावू द्या डबल. लावू द्या का? लावलं सकाळी सकाळी लावलंय.
नाही लावलंय की मग राहू द्या.
हा, लावलंय सकाळी. बरं, आता काय कसं कसं करायचं माझ्या लक्षात नाही.
छान आहे.
हळदी कुंकू लावा की.
लाव ना.
आणि द्यायचं एक एक.
हळदी कुंकू लावायचं, ती वटीत घालायचं तीन वेळा.
पण हवा जीवाची दोघीच बघू ना, दोघी.
आता सगळ्यांना तर लावलंय का अजून?
लावले,
लावले आता ते.
होय होत आहे तुमच्या सासू ती
हा, आमच्या सासूबाईंचं आणि माझं ती प्रत्येक वर्षी पुजते मी.
हा, ती
आम्ही दोघी ते एक आणतो हो.
कोण दोघी ते?
नाही, मला म्हातारीत मी पण आणला होता, मला परत
मी आमच्या म्हातारी.
हे जोता आणायला.
नाही नाही, डबल पुजायचं असतं.
दोन मोठ्या आणि तीन छोट्या आणल्या, तर मी दोन मोठ्या पुजल्या त्या.
मी मोठे आणते.
असं नाही, मग असलं
मला माझ्या आईनं सांगितलं होतं, म्हणले होते की नाही, वेगवेगळं म्हणजे त्यांचं पण आण आणि माझं पण. मी प्रत्येक वर्षी हा.
मग आता एवढ्या वर्ष झाले की आता पुढल्या वर्षी बसून आणायचं आणायचं पुढच्या वर्षी एवढं.
आणायचं, माहित नसल्यावर चालतंय.
एकच मुलगा आहे त्यांना, आहे ना? आमच्या घरी एका बाजूला असंच एकच मुलगा ना असं यांच्यावर.
सीतेचा वौसा रामाचा वसा आला नगरात, घ्या पदरात. घेती राणी कोणाची?
संतोष रावांची.
ओके.
स्वयंपाकला.
उठा.
ही वटीत घालते ती काय नाही
आम्ही पण ओटीतच घेतो, पण आता तिकडे गेल्यापासून नाही.
होय. आम्ही पण बसतो की प- विड.
काय?
पुजायचं आणि ओटीत घ्यायचं असतं.
यांनी पुजलंय का नाही?
कोंडून घातले काय नाही?
त्याला भूक लागली असेल तर गॅलरीत झोपलं होतं. होय तर त्यानं एक आठ दिवस काय खाल्लं नाही, त्याला नाही बरं काय झालंय कोणाचं मांजरी नाही.
आता बाबा म्हटलं जाता जाता जावं ते.
होय, बरं झालं.
इडं घ्यायचं इथे त्यांना.
इकडे घ्यायचं त्यांना.
या वर्षी आणि नाही खाली त्याच्यामुळे, नाही तर बायका येते त्या. मग तर काय इथनंच पाया पडू का सगळ्यांच्या?
वलचं नाही.
मला वाकायचं येत नाही.
हो.
म्हणजे श्वास घ्यायला काय केलं ना, असा दम भरल्या का व्हायचं.
ती पण सारा बाजूला.
एकदा तर ऑक्सिजन लावून निघालं.
पडून आले लगेच.
होय, इतका त्रास होता.
अहो ते
म्हणून तर त्यांच्या भावाने ऑपरेशन केलं आता.
वालच खराब झालं माझं. आता हे ठेवू ना ताटात काढून.
असं लय पटपट होत नाही वाजून, एवढी सुद्धा लय धावपळ होती मला.
असू दे,
ऑपरेशन मोठं आहे, इथून असं फाडलेलं आहे सगळं.
होय की आमच्या सासू
हाडं कट केली ती सगळी. होत नाही एवढी वडवड अजून, काय करायचं.
करायची नाही आपल्याला, होईल तेवढंच करायचं.
हम्म, करावं लागतं.
सगळं घरात तुम्हीच करता मग?
करते आता मग.
आता आता डबा होता चालू, पण आता आता करते त्या.
चालू. रोज रोज तर डबा परवडते का सांगा?
चार माणसं म्हटल्यावर.
बरं, ही वाण देऊन मग पान सुपारी ना त्याला बी लावते.
कुठलं चॅनल आहे?
माझा होय, Gayatri pujari vlog सांगली. आता अजून डबल हळदी कुंकू लावू.
Gayatri pujari म्हटल्यावर नुसते
राहू द्या, पाच जणीच्या बोटीला घाला मोठं मोठं भर.
बसूनच घालते का?
आम्ही बसू का? असू दे.
बसा खालीच.
काय वाकायला होत नाही बाई. हम्म. देवाला वेळ आणली की काय.
असू दे तर उलट काही नाही.
देवाने चांगलं करतोय बाई.
अहो, राहू
त्या ऑपरेशनाला लय दिवसापासून भेट होत्या.
देऊ काय करायचं बाई?
नाही वाचतंय ते, रिक्सचं काम असतंय की ते हृदयाचं म्हणजे.
घरी आलेल्या प्रत्येक सुवासिनींची ओटी भरावी लागते आणि ओटी भरण्यासाठी भोगेसाठी जो शेंगसोला बनवलेला असतो म्हणजे त्यामध्ये भुईमुगाच्या शेंगा, हरभऱ्याचे घाटे, गाजर, घेवडा, पावटा, नंतर हुरड्याचं कणीस असं ओटीला घातलं जातं आणि त्यानंतर पान सुपारी आणि नंतर मग वाण म्हणून आपल्या इच्छेने आपण कोणतीही वस्तू किंवा काहीही देऊ शकतो.
बसा बाई, असू द्या. मनीषा ताई तुम्ही कधी ना हो?
देताय का?
देऊ का?
द्या द्या.
द्या द्या, काय होत नाही त्याला द्या.
तुम्हाला देतील म्हणजे तुम्ही द्या पटपट पटपट.
द्या की, दे.
खाली बसा तुम्ही, मांडी घालून आणि तुम्ही तुम्ही बसा खाली, त्यांच्या पैशी द्या.
बसा तुम्ही ना, तुम्ही द्या
बरं, हे धरा.
तुम्ही बसा ना मनीषा ताई पैसे द्या, ते दिलं सगळेच
द्या तुम्ही माझ्याकडे, मी देते.
मनीषा ताई ती कणीस पडले.
उठा बशा उठा बशा.
सगळ्यांना आता तिळगुळ द्यायला लागले आणि ऐश्वर घरी नाही आहे, त्यामुळे शूटिंग घ्यायचं जरा प्रॉब्लेमच झाला आहे. तर तिथल्याच एका ताईंना म्हटलं थोड्या वेळ शूटिंग घ्या.
चला
बसा म्हटलं चहा सगळ्यांना तर करू दे ना ते.
लय झालंय कसं तरी अहो, गोड गोड गोड. ती मारा. आम्हाला ह्यात एक पान द्यावं नंतर.
न्या की मग.
आता कुठं नेऊ सांगा?
हा, बरं न्या न्या परत सांगा. हा हो हो या.
कसा डान्स होतोय?
हा आमच्या इकडे विडे घेण्याची पद्धत आहे. विडे घेण्यासाठी सगळ्या बायका आल्या होत्या हळदी कुंकवाला आणि विडे घ्यायला. प्रत्येक वर्षी खाली जाते मंदिरात, पण ह्या वर्षी काही नाही जमलं मला, तब्येत बरी नसल्यामुळे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.